आज सोमवार दिनांक सतरा जून रोजी परशुराम घाटात टँकर पलटी होऊन भीषण अपघात घडला आहे. चिपळूणच्या दिशेने येणारा टँकर एका चारचाकी वाहनाला धडक देऊन रस्ता दुभाजकावर पलटी झाला आहे. त्यामुळे वाहतुकीला अडचण निर्माण झाली आहे. पोलीस घटनास्थळी पोचले असून अधिक तपास करीत आहेत. शिवाय वाहतूक सुरळीत होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करीत आहेत. जीवितहानी मात्र झालेली नाही असे समजते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.